Lok Sabha निवडणुकीच्या निकालानंतर जनतेचे आभार मानण्यासाठी आज मुंबईत महाविकास आघाडीची पत्रकार परिषद होत आहे. मात्र या पत्रकार परिषदेवरती Congress नाराज असल्याचं समोर येत आहे, कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाने लोकसभा निवडणुकीत परस्पर निर्णय घेत असल्याचं वक्तव्य जे आहे ते Congress च्या गोट्यातून समोर येते. त्यामुळे Congress या सगळ्यावरती नाराज असून आजच्या पत्रकार परिषदेला Congress प्रदेशाध्यक्ष Nana patole हे अनुपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येते. याशिवाय जे राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आहेत त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला निमंत्रण नसल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे निमंत्रण नसल्यामुळे आपण या पत्रकार परिषदेला हजर राहणार नसल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण दिलं. एकंदरीत आपण पाहतोय महाविकास आघाडीचा या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा विजय झालेला आहे. मात्र विजय झालेला असला तरी त्यांच्यात महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी बिघाडी असल्याचं सुद्धा समोर येत आहे. एकंदरीत शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाकडून परस्पर निर्णय होत असल्यामुळे कुठेतरी Congress नाराज असल्याचं बोललं जात आहे. Congress ला विचारविनिमयामध्ये घेतला जात नसल्याचं सुद्धा खंत जी आहे ती Nana patole यांच्याकडून व्यक्त केली जात असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आजच्या या पत्रकार परिषदेला Congress कडून केवळ Congress चे ज्येष्ठ नेते balasaheb thorat आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे या सगळ्यावरती आपलं लक्ष असणार आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा.